maharashtra राज्य कुस्तीगीर संघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांचा अहिल्यानगर शहरातील ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिराच्या वतीनं विश्वस्त प्राध्यापक माणिकराव विधाते यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. maharashtra राज्य कुस्तीगीर संघटनेच्या राज्य उपाध्यक्षपदी आमदार संग्राम जगताप यांची निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं सत्कार करताना प्राध्यापक माणिकराव विधाते यांच्या समवेत राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी स्थायी समिती सभापती अविनाश घुले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, संभाजी पवार, महिला जिल्हाध्यक्षा रेश्मा आठरे, कार्याध्यक्ष प्राध्यापक अरविंद शिंदे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सुरेश बनसोडे, युवक अध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर, विद्यार्थी संघटनेचे शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे, संतोष ढाकणे, दीपक खेडकर, शिवाजी साळवे, डॉक्टर रणजित सत्रे, मळू गाडळकर, सतीश ढवण, भरत गारुडकर, विनीत गाडे, गणेश बोरुडे, आकाश दंडवते, रेणुका पुंड, मयुरी गोरे, संगीता अकोलकर, सुनंदा शिरवाडे, सुरेखा फुलपगारे, राणी भाकरे, अपर्णा पालवे, शालिनी राठोड, आरती उफाडे, सुनंदा कांबळे, मंजुषा शिरसाट आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक माणिकराव विधाते म्हणाले की आमदार संग्राम जगताप यांना बालपणापासूनच मैदानी खेळाची आवड असून त्यांनी देखील कुस्ती खेळाचं प्रशिक्षण कोल्हापूर येथे घेतलंय. त्यांनी नगर शहरात maharashtra केसरी कुस्ती स्पर्धा यशस्वीपणे करून दाखवली आहे. त्यामुळे maharashtra राज्य कुस्तीगीर संघटनेनं त्यांच्यावर उपाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. ते वर्षभर विविध क्रीडा स्पर्धेचं आयोजन करून खेळाडूंना हक्काचं व्यासपीठ निर्माण करून देत असतात, असं ते म्हणाले. Bureau report, news today 24, Ahilyanagar.